सोनी मराठी वाहिनीवरील महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाने गेली 5 वर्ष आपल्याला भरभरून हसवलं. याच हास्य जत्रेतील एक हिरा, एक तारा म्हणजे विनोदाचा सम्राट अभिनेता Samir Choughule. त्याच्या परफेक्ट टायमिंग आणि अफलातून मॅडनेसने प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावला आहे. वेळप्रसंगी स्वतःवर देखील विनोद करून आपल्याला हसवणारा हा अवलिया प्रेक्षकांच्या एका गोष्टीमुळे मात्र काहीसा नाराज आहे. नेमका काय आहे हा किस्सा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गेली 2 दशकांहून अधिक काळ अभिनेता Samir Choughule सातत्याने आपल्याला हसवत आहे. नाटक, मालिका, सिनेमा अशा सर्वच माध्यमातून समीरने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य केलं आहे. आजही हास्य जत्रा त्याच्या विनोदाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. तो केवळ अभिनेता नाही तर उत्तम लेखक आहे. म्हणूनच नवनवीन संकल्पना आणि विनोद त्याच्या स्किटमधून आपल्यापर्यंत पोहोचत असतात. पण प्रेक्षकांसाठी जीवाचं रान करणारा समीर प्रेक्षकांमुळेच कुठेतरी दुखावला गेला आहे आणि त्याचं कारण ठरलंय सोशल मीडिया आणि समीरच्या काही स्किटवर प्रेक्षकांनी दिलेला प्रतिसाद. झालं असं की हास्य जत्रेत समीरने एक स्किट केलं होतं, ज्यात असं म्हटलं होतं की डावखुऱ्या माणसाचं हस्ताक्षर चांगलं नसतं. तेव्हा काही डावखुरे लोक त्याच्यावरती प्रचंड नाराज झाले. या स्किटवर सोशल मीडियावर बऱ्याच विचित्र आणि वाईट कमेंट आल्या. शिवाय जेव्हा हास्य जत्रेत शोकसभेचं स्किट सादर केलं गेलं तेव्हा देखील लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या. हे स्किट खूप लोकप्रिय झालं. केवळ निर्मळ विनोद निर्मिती हाच त्याचा उद्देश होता, पण तेव्हाही लोकांनी ते चुकीच्या पद्धतीने घेतलं आणि या कार्यक्रमाला ट्रोल केलं गेलं. सोशल मीडियावर तर लोकांनी वाटेल त्या भाषेत टीका केली. अनेकांनी कलाकारांना, निर्मात्यांना फोन करून देखील आपली नाराजी व्यक्त केली. आमच्या घरात कोणीतरी गेलेलं असताना त्यावर असे स्किट येणं म्हणजे आमच्या भावनांचा अपमान आहे असं लोकांना वाटलं. या घटनांचा समीरच्या मनावर देखील गंभीर परिणाम झाला, कारण लोकांना हसवण्यासाठी विनोद करणाऱ्या या कलाकारांना त्या विनोदासाठी जर लोकांच्या शिव्या येत असतील तर दुखावले जाणे स्वाभाविकच आहे. एका मुलाखतीत समीर म्हणाला होता, आजकाल विनोद करणं हे खूप कठीण झालं आहे. कोणत्याही गोष्टीने लोकांच्या भावना दुखावू शकतात. काचेच्या भांड्यापेक्षाही जास्त नाजूक लोकांच्या भावना झाल्या आहेत. प्रत्येक वेळी आपण जे पाहतोय ते स्वतःच्या आयुष्याला लागू आहे असं का समजतात लोक? किंबहुना जे घडतंय ते लोक स्वतःवर ओढावून घेतात, म्हणून आज विनोद करणं कठीण झालंय. पूर्वी लोक किती मनमोकळेपणाने लिहायचे, पण सध्याची परिस्थिती पाहता जुन्या काळात जे लेखक होते त्यांनी जी पुस्तकं लिहून ठेवली, जे विनोद लिहून ठेवले, तसं त्यांना आजच्या काळात लिहिताच आलं नसतं, अशी खंत समीरने व्यक्त केली होती. किंबहुना आज कुठेही काहीही व्यक्त होताना आपल्याला काय वाटतं यापेक्षा लोकांना काय वाटेल याची भीती जास्त वाटते. आपण काहीही बोललो तरी लोक त्यावर रिॲक्ट होतातच आणि हल्ली तर वाटेल त्या भाषेत लोक बोलतात. मग कारण नसताना स्वतःची बदनामी करून घेण्यापेक्षा कधीतरी शांत राहिलेलं बरं असंही वाटतं, अशा शब्दात समीरने आपली नाराजी व्यक्त केली. पण खरंच समीरच्या म्हणण्याचा आपण देखील विचार करायला हवा.
आपणही कुठे चुकतोय का, कलाकारांना समजून घेण्यात कमी पडतोय का किंवा त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर पातळी सोडून बोलतोय का, याचा विचार आपण सर्वांनीच करायला हवा. कारण असे कलाकार आहेत म्हणूनच आपण भरभरून हसू शकतो. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि असेच मजेशीर व्हिडिओ आणि मनोरंजन विश्वातल्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.